U P आयद्वारे पेमेंट करणाऱ्या ग्राहकांना लवकरच टॅप अँड पेची सुविधा मिळणार आहे. या अंतर्गत तुम्हाला तुमच्या मोबाईलला पेमेंट मशीनला स्पर्श करावा लागेल आणि पेमेंट आपोआप होणार आहे. National Payments Corporation of India म्हणजेच एन पी सी आयने ही सेवा प्रदान करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत ही सुविधा उपलब्ध होईल असा विश्वास आहे. आर बी आयने एन पी सी I मार्फत चालवल्या जाणाऱ्या सर्व प्रकारच्या सिस्टीममध्ये एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून महत्त्वाचे बदल केलेले आहेत. देशात यू पी आयचे युजर चाळीस कोटीच्या घरात असून यू पी आयद्वारे दोन हजार तेवीस या वर्षात सोळा लाख कोटीपेक्षा जास्त व्यवहार झाले आहेत. दोन हजार तेवीस या वर्षात यू पी आयद्वारे सायबर गुन्ह्यामध्ये तीस हजार कोटी रुपयाच्या रकमेची चोरी झालेली आहे. येत्या तीन वर्षात यू पी आयचा वापर मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता असून व्यवहार शंभर बिलियन डॉलरपर्यंत जाण्याचा अंदाज आहे. सायबर गुन्ह्यात यू पी आयद्वारे चोरी केलेली रक्कम मोठी असल्यानेच आर बी आयने नियम आणखी कठोर केलेले आहेत. चला तर मग जाणून घेऊया आर बी आयने कोणते नवीन नऊ बदल केलेले आहेत. तर जीपे, फोनपे, पेटीएम, भीम ॲप फोनमध्ये इन्स्टॉल केलेले असून जानेवारी ते डिसेंबर या कालावधीत या ॲपचा तुम्ही एकदाही वापर केला नसल्यास एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून तुमचा U P I I D block करून सुरक्षिततेच्या कारणास्तव तात्पुरत्या स्वरूपात बंद केला जाणार आहे. दररोजची यू पी I व्यवहार करण्याची मर्यादा एक लाख रुपयापर्यंत असणार आहे. तर शैक्षणिक संस्था आणि रुग्णालयात एका दिवसासाठी पाच लाख रुपयापर्यंतची फी किंवा रक्कम भरणे आता शक्य होणार आहे. दोन हजार रुपयापेक्षा जास्त सेटलमेंट व्हायचे असेल तर आता चार तास लागणार आहे. आर बी आयने सायबर गुन्हेगारी रोखण्यासाठी हा बदल केलेला आहे. त्याचं एक उदाहरण पाहूया. उदाहरणार्थ, व्यवहार झाल्यानंतर लगेचच विक्रेत्याच्या अकाउंटवर पैसे जमा व्हायचे, पण आता जानेवारी दोन हजार चोवीस पासून तुम्ही कोणत्याही नवीन व्यक्ती किंवा दुकानदाराला दोन हजार रुपयापेक्षा जास्त रक्कम यू पी I केल्यास विक्रेत्याला अकाउंटला ती रक्कम जमा होण्यासाठी चार तास लागणार आहे. परंतु तुम्ही त्या व्यक्ती किंवा दुकानदाराला नेहमीच पेमेंट करत असाल तर हा नियम तुम्हाला लागू होणार नाही. यू पी आयद्वारे तुम्ही नवीन व्यक्ती किंवा दुकानदाराला पेमेंट केले तर चार तासाच्या आत तुम्ही ते कॅन्सल करू शकणार आहात. तसेच ती रक्कम पुन्हा तुमच्या अकाउंटला जमा होणार आहे. याचा मोठा फायदा सायबर गुन्हेगारांना चोरलेली रक्कम परत मिळवण्यासाठी होणार आहे. चुकून दुसऱ्यांच्या अकाउंटला पैसे गेल्यास आता परत मिळू शकणार आहेत. आता विक्रेत्याचं खरं नाव समोर येणार आहे. सिम कार्ड कोणत्याही नावानं असलं तरी बँक अकाउंट ज्या नावाने असेल तेच नाव UPI payment करायच्या वेळी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आता तुम्ही बँकेला विनंती करून बॅलन्स रकमेपेक्षा जास्त रक्कम खर्च करू शकता. तुमची बँक ट्रॅक रेकॉर्ड किंवा सिबिल स्कोर तपासून तुम्हाला ही सुविधा उपलब्ध करून देणार आहे. युपीआय एटीएम साठी आरबीआयने जपानच्या हिताशी कंपनी बरोबर भागीदारी केलेली आहे. तसेच ही UPI एटीएम मशीन सगळीकडे उपलब्ध होणार आहेत. जसं की डेबिट कार्डद्वारे आपण एटीएम मधून पैसे काढतो, आता तशाच पद्धतीने एटीएम मशीनमध्ये क्यू आर कोड स्कॅन करून तुम्हाला पैसे येणार आहेत.
U P I वॉलेटमधून पेमेंट केल्यास one point one percent service charge द्यावा लागणार आहे. तर अशा पद्धतीने आपण पाहिलं की कशा पद्धतीने आर बी आयने जे आहे ते नवीन रूल, नवीन नियम यू पी I संदर्भात आणलेले आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.